Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज मिलिंद शेट यांचा तेजा विन झालेला आहे आणि तेजाबद्दल विचारूया शेटना. शेट, भरपूर दिवसांची आज तेजा काढलाय बाहेर आणि आज गुलाल पण झाला.
मागच्या मैदानाला पण घेऊन गेलतो मोला, पण जोड झाला आणि नाव पण सोडलं होतं आपल्या मित्राच्या नावाने, पण तेव्हा जोड झाला, आज जोड झाला.
हा का?
सुंदर अशी गाडी पळाली आणि गुलाल प्राप्त केला.
कुठल्या नावाचा, कुठला नाव दिलता म्हणजे कोणाचं नाव?
किरण शेलार वांगणीचा आहे, त्या नावाने आज नाव दिला होता. मागच्या वेळेला पण दिला होता, पण जोड झाला नव्हता. ह्या वेळेला जोड झाला.
आपला फायर बैल त्यांच्याकडे दिलेला.
हो, त्यांना वाढदिवसानिमित्त गिफ्ट दिला होता. तोच माझा जीवभावाचा मित्र किरण शेलार, त्याला तेजा दिला होता.
कसा वाटला तेजाचा स्पीड? आज भरपूर दिवसांची आज पलताना बघायला भेटलाय.
आज जरा जास्तच पळाला, कारण की खाली सुट्टीला एवढ्या जोरात गेला, त्या गाडीला एक दीड चक्रा अंतर टाकून गेला आणि त्याच्या पुढे पण पळाला.
हा.
काय काय बैल खालून गती लावतात चांगली, पुढे थोडे रानाला कमी होतात तोंडाला, पण हा स्टार्ट टू एंड तेवढाच आणि चांगली नामांकित गाडी होती.
हो. हम्म.
सुंदर असं स्पीड लावून चांगला गुलाल प्राप्त केला.
तेजा कुठं आपल्याच गोट्यावर असतंय का किरणदादांच्या?
आपल्याकडेच असतो तेजा, भुंगा, जपान ही आपल्या घरीच आहेत.
आणि भोंगाचा नाव होता, जोड नाही झाला आपल्याला. आणि
दोन्ही रस्त्यात नाव होता, अपेक्षा होती का जोड होईल, पण झाला नाही.
हो,
बघू पुढच्या मैदानामध्ये जोड झाला तर भुंगाच्या चाहत्यांना भुंगा पळताना दिसेल.
भोंगा जोड झाला होता पण तो भरपूर लेट झाला होता. काय झालं होतं नक्की सांगा.
काळोखामध्ये मी बैलं पळवत नाही. मी नेहमी बाईटमध्ये सांगतो, का होतं, ही स्पीडची बैलं असतात, पुढे थांबायला आणि पुढे आवरायला थोडी अडचण होते.
हो.
त्याच्यामुळे काळोखामध्ये बैलाचं नुकसान नाही व्हावं आणि नंदीला आपला काही इजा नाही व्हावं म्हणून मी पळवतच नाही.
हं.
भले काही त्यांना रिक्वेस्ट केली सोनू भोपतरावला का बाबा तुम्ही कॅन्सल करा, खूप उशीर झाला आहे आणि तुम्हाला जर खेळायचं असेल तर येणाऱ्या 2 दिवसाचा अड्डा आहे, त्याच्यामध्ये आपण ही प्रेक्षणीय लढत परत खेळू शकतो.
हो. ते पण ऐकले म्हणजे सांगून समजावून.
हो, मित्रच आहेत, चांगले जवळचे आहेत, माझे सहकारी आहेत आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये एकमेकांना समजून घेणं हाच आपला बैलगाडी क्षेत्राचा एक नियम आहे आणि समजूनच घेतलं पाहिजे.
हो,
कारण की बघा, आपला छंद हा आपल्या इथेच म्हणजे ठाणा जिल्हा, रायगड, पालघरमध्येच मर्यादित आहे.
बरोबर.
हा कुठला इंटरनॅशनल खेळ नाही आहे आणि जे असतात ते जीवाभावाचे एकत्रच आपण असतात.
हम्म.
आपला वाद झाला किंवा कुठल्या गोष्टीचं हे झालं तरी ताबडतोब आपले संघटनेमार्फत मिटलेही जातात आणि दुसऱ्या टायमाला तसंच आपण गोडी गोडी आवडीने आपण एकत्र येऊन शर्तीही खेळतो, तेवढ्याच आवडीने आपण एकमेकांच्या जवळ पण येतो.
हो. हो. आणि आज भुंगाला आपल्या पैरा कुठला होता?
आज भुंगाला आज घोटचा सर्जाच होता दोन्ही रस्त्यात. त्यांचं पण खूप मी अभिनंदन करेल, कारण की रात्री अचानक भुंगा खूपच जास्त मस्ती करत होता.
हो.
मी त्यांना फोन केला का शेठ उद्या चला आपण पळूया रात्री 10 वाजता.
हो.
ते मला एक शब्दावरती चालेल, ठीक आहे शेठ करू. आणि दुसरा नियोजन होता, पण शेवटी थोडा बैल नरम होता म्हणून मी तो कॅन्सल केला आणि त्यांनी माझ्या शब्दाला मान देऊन त्यांचं पण खूप मनापासून मी अभिनंदन करेन.
हो. हो. आणि मागच्या मैदानामध्ये भुंगा थोडा आजारी होता तरी पण आपण पळवला आता.
आजारी होता, पण त्याला मालकाची आणि त्याच्या चाहत्या वर्गाची त्याला इज्जत ठेवायची असते म्हणून तो पळाला आणि सुंदर असा गुलाल प्राप्त केला आणि चांगला त्यांनी त्या मैदानामध्ये नाव केला.
हं. हो. आता आज तब्येत कशी आहे भुंगाची?
एकदम टकाटक आहे. आज प्रेक्षकांना तो जो त्या मैदानापेक्षा खिडकाळीचा मैदान जो पळाला होता ती भुंगा आणि सर्जा पळाला दिसले असते.
हो हो, भरपूर लोकांना म्हणजे ती गाडी पळाली ना ती तेव्हाची खिडकालीची, <laughs> तशीच जोडी बघायची आहे पळताना.
तशीच गाडी पळताना आज दिसली असती, पण काय जोड झाला नाही. पुढच्या मैदानामध्ये 100% आणखीन एक गाडी पळताना दिसेल आणि जिथे आपल्या मित्राच्या अस्तित्वाची लढाई असते तिथे मी माझ्या मित्राच्या खांद्याला खांदा लावून उभाच असतो. येणाऱ्या 12 तारखेला ती तसंच माझ्या मित्राच्या खांद्याला खांदा लावून मी उभा असेल आणि प्रेक्षकांना 100% एक सुंदर अशी लढत पण बघायला भेटेल.
भारताला कुठे मैदान आहे 12 तारखेला?
उसाटण्याला नाही.
उसाटण्याला. आणि सर्व मित्रमंडळी सोबत आहेत, काय सांगणार त्यांच्याबद्दल?
काय नाही, सगळे आपल्या जीवाभावाचे Bhangarpada group, SYP group, आमचे सगळे मंडळी. आता बरेच मित्रांचे नावं नाही घेऊ शकत. आणि आमचं सावकार ग्रुप, परत RGR group, जेवढी आमची मंडळी सगळे आपल्या जीवाभावाचे सगळे आहेत आणि मला या मैदानामध्ये साथीला साथ देतात, त्याच्याबद्दल त्यांचं पण मनापासून अभिनंदन करेल.
हो.
तुमचे आणखी मित्र आहेत Nayan Katekar.
<laughs>
<laughs>
आणि सर्व म्हणजे कुठं निघाले तरी सर्व सोबत असतात.
हो, सगळे जीवाभावाचे मित्र आहेत एकमेक.
तरी सुरेंद्र दादा आज बघायला भेटले नाही.
सुरेंद्र दादा आज ते मैदानाला येतच नाही, आज तिरुपतीला गेलेत.
<laughs> हो का?
हां, तिकडून लाईव्ह बघत होते. आता त्यांचा फोन आला, अभिनंदन केलं त्यांनी.
<laughs>
शिरीष शेठ आणि सुरेंद्र दादा दोघं तिकडे आहेत. पुढच्या मैदानामध्ये येईल, पण तो मैदानाला येत नाही. बाकी सगळे आमची मंडळी असेल.
ते असले का जास्त जल्लोषात असतात ते.
तो जास्त जल्लोष करतो.
<laughs> चला, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.